मराठा आंदोलक जरांगे पाटील आज दिल्ली दौऱ्यावर आहेत. त्यांनी आत्महत्या केलेल्या शौर्य पाटील या विद्यार्थ्याच्या कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी शौर्य पाटील याला जर न्याय मिळाला नाही तर लक्षात घ्या तुमच्याही शाळा महाराष्ट्रात आहेत असं म्हणत त्यांनी दिल्ली सरकारला इशारा दिलाय. तसंच सर्व खासदारांना गृहमंत्री अमित शहा यांचीही भेट घेण्याचे निर्देश देणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. दिल्लीतील एका शाळेत शिक्षकाच्या जाचाला कंटाळून महाराष्ट्रातल्या सांगलीमधल्या शौर्य पाटीलनं आत्महत्या केली होती. त्यानंतर जरांगेंनी त्याच्या कुटुंबियांची दिल्लीत भेट घेतली.
एखादा मुलगा विद्यार्थी शाळेत शिकतोय आणि शाळेकडून आईवडिलांना सुद्धा त्रास होतोय हे ऐकायला मिळतंय म्हणल्याच्या नंतर शिक्षण मंत्रालय केंद्राचं करतंय काय, हे सुद्धा खूप मोठा संशोधनाचा विषय. आता याच्यामध्ये ना तिकडं पण येत, मग एक ध्यानात ठेवा, मी आता क्लिअर सांगतो आणि मी एकदा एखाद्या मॅटरमध्ये पडलो मी नाही सरकत मागं. हां, मी ह्या मॅटरमध्ये पडलो आहे. आता तुम्ही जर इथं आमच्या मराठ्यांच्या लेकराला न्याय दिला नाही तर तुमच्या शाळा महाराष्ट्रातसुद्धा असणार, हे ध्यानात ठेवा. मी काय करू शकतो त्या शाळावाल्यांनाही कळल.